बघा, आपल्या शरीरातलं सातवं चक्र आहे ते आहे सहस्त्रहार चक्र. सहस्त्रहार चक्र आहे ते आहे आपल्या बरोबर टाळूच्या ठिकाणी किंवा टाळूच्या थोडंसं वर आपण म्हणू शकतो, तिथे आहे आपलं सातवं चक्र सहस्त्रहार चक्र. सहस्त्रहार चक्र आहे हे आहे ब्रह्मांडाशी संबंधित. जेव्हा आपले 7 चक्र आहेत, मूलाधार मग बाकीचे चक्र, याच्यामधले जेव्हा अडथळे दूर होतात तेव्हा सगळे अडथळे दूर झाल्यानंतर हे सातवं चक्र सहस्त्रहार चक्र जे टाळूच्या ठिकाणी आहे ते आपलं व्यवस्थित काम करायला लागतं. मग व्यवस्थित काम करायला लागतं म्हणजे समजा तुम्हाला देवाची आवड आहे तर तुमचा अध्यात्माचा प्रवास छान व्हायला लागतो. वैश्विक शक्तीची दीक्षा तुम्हाला मिळाली असते आणि कशा प्रकारे अध्यात्म साध्य करायचं त्या प्रकारे आपण त्या दिशेला जायला लागतो. मग आपल्याला बऱ्याचदा जाणवतं की आपल्याला आपले कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, त्यांची कशा प्रकारे सेवा करायला पाहिजे, किंवा आपण सेवा करत असतो पण आपल्याला तशी फळं मिळत नाही, तर ती सेवा फलद्रूप होण्यासाठी हे सहस्त्रहार चक्र खूप महत्त्वाचं आहे. आपल्या ह्या सहस्त्रहार चक्रावर असं म्हणतात की हे परमतत्वाशी संबंधित आहे, म्हणजे पवित्र आत्मा आणि पवित्र आत्म्याद्वारे ह्या जन्मात ह्या योनीमध्ये आपल्याकडनं चांगली कर्म व्हायला लागतात आणि त्याद्वारे आपण कनेक्ट होतो परमतत्वाशी, शिवतत्वाशी. तर सहस्त्रहार चक्र इथे आपण कल्पनेमधनं बघतो जांभळ्या रंगामधले सहस्त्र पाकळ्यांचे फूल. मग सहस्त्र पाकळ्या म्हणजे जणू काही कमळाचं फूल आणि ते त्याचं कनेक्शन आहे ब्रह्मांडामधल्या प्रत्येक चांगल्या शक्तीशी. मग जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर आपण रेकी घेतो त्यावेळेस या सहस्त्रहार चक्रावर सगळ्यात जास्त काम होतं, कारण असं मानण्यात येतं की ब्रह्ममुहूर्तावर ज्या चांगल्या शक्ती आहेत त्या सगळ्या त्यावेळेस कार्यरत असतात, तर त्यावेळेस त्या शक्तींचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळायला लागतात. आता परमतत्व म्हणजे काय, तर आपल्याला लक्षात यायला लागतं की आपला प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक क्षणाचं महत्त्व जेव्हा आपल्याला समजायला लागतं तेव्हा एकही क्षण वाया न घालवता आपण त्या प्रत्येक क्षणाचं चीज करायला लागतो, आपल्याकडनं चांगली कर्म घडायला लागतात. मग आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला लक्षात येतं की कुठली आपण जे नेहमीची कर्म करत असतो तर त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की अरे काही ठिकाणी आपण शांत बसलेलं खूप गरजेचं आहे. मग काही ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की अरे काही ठिकाणी आपल्याला कर्म करावी लागत आहेत. जसं मी म्हटलं, दान करणं, अन्नदान, ज्ञानदान, तर ते आपलं सहस्त्रहार चक्राद्वारे जास्तीत जास्त व्हायला लागतं. आणि सहस्त्रहार चक्र जेव्हा छान काम करत असतं त्यावेळेस तुमचा अध्यात्माचा प्रवास अगदी व्यवस्थित व्हायला लागतो. मग अध्यात्म म्हणजे फक्त असं नाही की फक्त देवदेव करणं वगैरे, तर अध्यात्म म्हणजे काही व्यक्ती बिलीव्ह करतात की मानवसेवा, आपल्याकडनं सेवा व्हायला पाहिजे, तर ती सेवा चांगल्या प्रकारे आपल्याकडनं घडायला लागते जेव्हा आपलं सहस्त्रहार चक्र छान काम करायला लागतं. तर खूप महत्त्वाचं असलेलं आपलं सहस्त्रहार चक्र, याच्यामध्ये आहे तुमचे डोक्याचा भाग, म्हणजे जसं आपण म्हणू शकतो महत्त्वाचे मेंदू. जेव्हा आपल्या मेंदूला आपण चांगलेच इन्स्ट्रक्शन्स देतो किंवा आपल्या रेकीद्वारे आपण वैश्विक शक्ती देतो, तर त्यावेळेस मेंदूमध्ये पण आपल्या चांगले विचार यायला लागतात आणि इथल्या ग्रंथींचं कार्य सुधारण्यासाठी मदत होते. मग डोक्याच्या रिलेटेड जर काही प्रॉब्लेम असतील, अतिविचार किंवा आपण म्हणू शकतो की मेंदूंचे वेगवेगळे विविध विकार असतात, पॅरालिसिसचा अटॅक असतो, तर ते न होण्यासाठी किंवा जे अतिविचारी लोक असतात त्यांना डोक्याचे अजून काही त्रास न होण्यासाठी सहस्त्रहार चक्राला रोज रेकी देणं खूप आवश्यक आहे. तर सहस्त्रहार चक्राला डिस्टर्ब कधी समजायचं, तर सहस्त्रहार चक्र जेव्हा आपण छान झोपायला गेलेलो आहे आणि तरी आपल्याला झोप येत नाही, शिवाय आपण एखादं काम करत असलो तर आपल्याला त्याच्यात सॅटिस्फॅक्शन होत नाही, कुठेतरी सतत वाटतं की नाही अजून वेगळं करावं, वेगळं काहीतरी करावं, त्यावेळेस समजायचं की आपल्या सहस्त्रहार चक्राला रेकी देण्याची गरज आहे. जेव्हा आपण सहस्त्रहार चक्राला रेकी देतो तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की आपले विचार पण सक्षम व्हायला लागतात, आपले मेंदू दोन्ही छान काम करायला लागतात, दुसऱ्यांविषयी आपले विचार पूर्ण बदलायला लागतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आभार मानायला लागतो. त्याच्यामध्ये असेल प्रत्येक व्यक्ती, मग आपल्याला आयुष्यामध्ये ज्या गोष्टी मिळाल्या त्याचे आपण आभार मानतो आणि मग आपल्या शरीराचे, ह्या सक्षम शरीराचे आपण सतत आभार मानतो आणि त्याद्वारे शरीरातला प्रत्येक अवयव, जर काही छोट्या कुरबुरी असतील तब्येतीमध्ये तर त्या नाहीशा कधी होतात आपल्याला कळत पण नाही आणि आपलं शरीर खूप छान योग्यरित्या काम करायला लागतंय. तर खूप महत्त्वाचं आहे आपल्याला आपण विचार काय करतो, कोणाविषयी आपली काय मतं आहेत, तर हे ह्या चक्राद्वारे आपले अधिक छान काम करायला लागतो. म्हणजे आपण म्हणतो तीक्ष्ण बुद्धिमत्ता, आणि ती तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे आपण त्या बुद्धीचे आभार मानतो, मेंदूंचे आभार मानतो, प्रत्येक क्षणाचे आपण आभार मानतो. तर अशी आहे ही वैश्विक शक्ती आणि हे आहे सहस्त्रहार चक्र. बरेच जण लोक म्हणतात की म्हणजे रेकी शिकल्यानंतर बऱ्याच लोकांचा त्यांच्या देवाला जाण्याचा योग येतो. खूप लोक मला सांगतात की ताई आम्हाला खूप दिवसापासून आमच्या कुलदेवाला जायचं होतं किंवा अजून कुठली तरी स्थानं असतात तिथे जायचं असतं आणि ते होत नाही. तर मी म्हणते की ही वैश्विक शक्ती तुमच्यावर म्हणजे जेव्हा तुम्ही तिचा ध्यास घेतो तेव्हा ती सगळ्यात अगोदर काय करत असेल तर जी व्यक्ती आध्यात्मिक असेल तिची ती अध्यात्माची गरज पूर्ण व्हायला लागते. त्या त्या स्थानाला आपण भेटी देतो. आणि असं नाही आहे की स्पिरिच्युअलच खूप पाहिजे किंवा आध्यात्मिक. आपण असं म्हणतो की चांगल्या प्रकारे एखाद्या गोष्टीचं ज्ञान होणं हे ह्या सहस्त्रहार चक्राद्वारे व्हायला लागतं. म्हणजे समजा तुम्ही आध्यात्मिक नसाल आणि तुम्ही तुमचा जॉब करत असाल तर त्या क्षेत्रामध्ये पण तुम्हाला यश मिळायला लागतं, कारण तुमचं सहस्त्रहार चक्र छान काम करायला लागतं. तर तुमचं कुठलंही फील्ड असेल तर त्या फील्डमध्ये तुम्हाला प्रावीण्यता मिळायला लागते जेव्हा सहस्त्रहार चक्र छान काम करायला लागतं आणि त्या परमतत्वाशी तुम्ही एकरूप व्हायला लागता, शिवशक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागतात. सो not compulsory की तुम्ही सतत मंदिरांमध्ये जायला पाहिजे किंवा खूप पोथ्या वाचायला पाहिजे, असं अजिबात नाही. पण रोजची तुमची कर्म करून तुम्हाला जाणवतं की तुमच्या एनर्जी लेवल्स खूप छान वाढलेल्या आहेत. अजून अजून नवीन गोष्टी करण्याची ताकद आपल्याला येते जेव्हा आपलं सहस्त्रहार चक्र खूप छान काम करायला लागतं. तर त्या सहस्त्रहार चक्रामध्ये भरभरून आपल्याला ऊर्जा जाणवते आणि आपले विचारांची क्षमता पण बदलते पूर्ण. जसं आपल्यामधले बरेचसे साधक म्हणतात, रेकी मास्टर म्हणतात की रेकीमुळे माझ्यामध्ये काय झालं आहे तर जवळपास 360 डिग्री चेंज झालेला आहे, असं मास्टर राधा गोखले म्हणते. मग तिच्यानंतर अजून बरेच जण म्हणतात की खूप फरक पडला आहे आमच्यामध्ये. तर म्हणून जेव्हा सगळी तुमची सातही चक्र व्यवस्थित काम करायला लागतात तेव्हा खूप बदल व्हायला लागतात तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारांच्या क्षमतेमध्ये. आणि तुम्हाला जाणवेल की तुमचं जे समजा तुम्हाला काही थोडंफार दुखत असेल शरीरामध्ये कुठेही काही, तर त्याची तीव्रता कमी व्हायला लागते. जसं जसं तुम्ही रोज रेकी मेडिटेशन घेता किंवा त्या तुमच्या ऑर्गन्सला तुम्ही thank you म्हणता, आभार मानता, त्यावेळेस ते ऑर्गन्स छान काम करायला लागतात. तुमच्याद्वारे तुमच्या घरातल्या लोकांना तुम्ही जेव्हा रेकी देता तेव्हा त्या लोकांचं पण तुमच्याद्वारे कल्याण व्हायला लागतं. असे आहे हे सहस्त्रहार चक्र, जे टाळूच्या ठिकाणी थोडंसं वरती असं स्थित आहे आणि त्याचा रंग पूर्ण जांभळा आहे आणि ते ह्या ब्रह्मांडाशी कनेक्टेड आहे, परमतत्वाशी कनेक्टेड आहे. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्ताला उठून सातत्याने तुम्ही रेकी जेव्हा घेता तेव्हा हे चक्र जास्त छान काम करायला लागतं असं तुम्हाला जाणवते. आता ह्या चक्राविषयी कोणाला काही आहे का शंका, कोणाला विचारायचं आहे का?
मॅम, एक अनुभव सांगते. आज सकाळी मला अचानक ना बॅक म्हणजे मागच्या बाजूला आवाज झाला काहीतरी धडाम करून, म्हणून मी गेले बघायला आणि लोखंडी गेट उघडून बाहेर बघितलं, काहीच आवाज वगैरे नाही. आणि आतमध्ये येताना माझं लक्ष नव्हतं की दार पण माझ्या मागे मागे आलंय आणि ते माझ्या पायाला खटकन लागलं आणि ते इतक्या जोरात लागलं, मी हळहळले अगदी आणि लगेच दोन्ही हाताने पाय बसले चेअरवर आणि मी लगेच स्वतःला रेकी द्यायला सुरुवात केली की माझे पाय गोटा माझा बरा होऊ दे म्हणून आणि माझ्या ह्या वेदना कमी होऊ देत. आणि मी इतकं मला मला हे माहितीच नाही की स्वतःला कशी रेकी द्यायची, पण जसं तुम्ही घेता ना रेकी आणि सांगता ना, तसं मी स्वतःला त्याच हे अफर्मेशन सगळ्या देत होते की आता तुमचा पायाचा घोटा आता छान काम करतोय, छान हे करतोय आणि चांगला रिस्पॉन्ड करतोय आणि काही दुखत नाहीये वगैरे. असं करून मी त्याला इतक्या वेळा रेकी दिली, साधारण एक 5-6 मिनिटं दिली आणि हळूहळू माझं दुखणं कमी झालं. अगदी सालपट निघालं होतं पायाचं. पण आता हसबंड मला म्हटले की तुझं रेकी लेवल 1 झालंय, तुझ्या रेकी स्वतःला रेकी देऊन काही फायदा नाहीये, मी देतो रेकी तुला. मी म्हणलं नको, मी माझं मीच घेणार आणि माझं माझंच रिपेअर करायचंय मला. <laughs> आणि मग आता काही दुखत नाहीये, नाही तर माझं दिवसभर ते ठणकलं असतं. <laughs> ते खूप छान मला म्हणजे जाणवलं आज, मला इतका आनंद वाटला. आणि काल आणखीन एक गोष्ट घडली, ती पण मला तुम्हाला सांगायची आहे की मी काल असं सकाळी झोपली असताना ना मला जरा असं ड्राउझीनेस होता. मी सांगितलं ना, जसं मी मेडिसिन घेतल्यावरती जर उशिरा घेतल्या तर सकाळपर्यंत तो राहतो आणि त्याच्यामुळे मी उठूच शकत नव्हते आणि मी झोपले होते. आणि मला अचानक ना असं झालं की माझ्या इथे बरोबर मी आणि हातामध्ये मी हे आपलं श्रीयंत्राचं स्टडी करत होते की श्रीयंत्र काय आहे, त्याचे जे आतले चक्र काय आहेत, त्याचा आणि आपल्या रेकीशी काय संबंध आहे वगैरे. मी ते स्टडी करता करता झोपून गेले.
आणि मला अचानक ना इथे बरोबर अशा मुंग्या सुरू झाल्या यायला आणि श्रीयंत्र, हा आज्ञाचक्रामध्ये, आणि डोळ्यासमोर माझ्या कंटिन्युअस इतका मोठा लाईट आणि श्रीयंत्राचे पहिलं जे असतं ते बाहेरचं सर्कल, ते त्याच्यानंतर पुन्हा मुंग्या यायला लागल्या, त्याच्यानंतरचं सर्कल, त्याच्यानंतरचं सर्कल, असे एक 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 सर्कल मधनं मी पूर्ण तेजामधून जात होते.
आज्ञाचक्र.
आणि जेव्हा एक एक सर्कल मी क्रॉस करत होते तेव्हा इथे बरोबर माझ्या आज्ञाचक्रावरती मुंग्या येत होत्या आणि मला त्या खूप जाणवत होत्या या इथल्या मुंग्या. आणि असं करत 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 एकदम जेव्हा लास्टला एकदम पूर्ण मी अगदी त्या तेजातनं खूप पुढे गेले, तिथे मला माझी फक्त आई दिसली. आई दिसली आणि माझी आई नाहीये आता, 2 वर्ष आता सप्टेंबरमध्ये होतील जाऊन. आणि आई दिसली आणि मग तेव्हा मी माझं ते एकदम इथे मुंग्या येणं वगैरे सगळं थांबलं आणि मी एकदम जागी झाले की काय झालं आता काही कळलंच नाही मला. मला वाटलं कदाचित माझा रोज मी रेकी करते म्हणून माझं हे कदाचित ऍक्टिव्हेट झालं असेल आज्ञाचक्र, किंवा मला काहीतरी वेगळं काहीतरी अनुभूती होणार असेल आता पुढे, म्हणून मला हे काहीतरी पॉझिटिव्ह साईन देत आहे की मी पुढे जाणार असेल अध्यात्मामध्ये कदाचित, म्हणून असू शकतं. तर म्हटलं तुम्हाला सांगावं की तुम्ही मला सांगू शकाल की हे मला असं का झालं असेल?
खूप छान अनुभव तुझा कीर्ती. आज्ञाचक्र तुझं एकदम ॲक्टिवेट झालं आणि अशा अनुभव यायला लागतात प्रत्येकाला जेव्हा तुम्ही अगदी मनापासनं, आणि तू जसं म्हटली की तुझ्या पायाला ठेच लागली होती वगैरे आणि तू अगदी रेकी मनापासनं दिली, तू ह्या शक्तीवर विश्वास ठेवून, ते ह्या विश्वासाद्वारे तुला त्या शक्तीचे लगेचच आशीर्वाद मिळाले. Though you have not done with the level 2, पण तरी तुला त्या रेकी शक्तीने तुला तिथं तुझ्या वेदना कमी केल्या.
हो.
आणि जसं तू म्हटली की आता श्रीयंत्राचं तू स्टडी करत होती, तर मी तुम्हाला तेच म्हणते की तुमचं सहस्त्रहार चक्र कसं जागृत होतं. तर अध्यात्म मी असं म्हणते ना की हे it is related also अध्यात्म श्रीयंत्र, की आपल्याला असं वाटतं की आपल्याला आपला विज्ञानमय कोश बसू देत नाही शांत.
हं, हं.
सगळ्यांचे विज्ञानमय कोश जागृत झालेले आहेत. म्हणजे जे रेकी सतत घेत आहेत त्यांना असं वाटतं की काहीतरी करत राहावं, आपल्या डोक्याला चालना द्यावी.
हां, हां, हां.
तर त्या डोक्याला चालना देण्याच्या माध्यमातून तू श्रीयंत्राची माहिती वाचत होती आणि त्याद्वारे तुला कुठेतरी तुझी आई आहे तिच्याशी तू कनेक्टेड आहे आणि म्हणून तुला कंटिन्यू मुंग्या येत होत्या आणि मग तू त्या डीप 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 त्या गोलातनं सगळ्या ह्याच्यातनं जाऊन तुला पुढे दिसली की तुझी आई, आणि तिथे पोचल्यानंतर तुझ्या त्या मुंग्या येणं बंद झाल्या. म्हणजे तू आज्ञाचक्रातनं तुझ्या आईशी कनेक्ट झाली. तर इतकं आज्ञाचक्राचं कोण कुठे कनेक्ट होईल काहीच सांगता येत नाही. तेव्हा तुझं आज्ञाचक्र ॲक्टिवेट झालं ह्या वैश्विक शक्तीद्वारे आणि ते आशीर्वाद तुला मिळाले.
Thank you ma'am, thank you very much. तुम्ही माझे गुरु आहात म्हणून मला खूप लवकर आशीर्वाद मिळाले आहेत याचे आणि माझी लेवल 2 आता प्लीज करा ना.
नक्की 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 करूया आपण. तुझे 21 दिवस झाले की आपण लेवल 2 करूया. आणि ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जसे सगळ्यांना मिळत आहेत, म्हणजे असे वेगवेगळ्या अनुभूती सगळ्यांना येत आहेत, ते मला ऐकून मला पण खूप छान वाटतं कीर्ती, की ऑलरेडी मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की मी I am only the mediator. Tu already तुझी अध्यात्मशक्ती तुझी आहे किंवा त्या आईचे आशीर्वाद तुझे आहेत की ज्या आईच्या आशीर्वादाने तू ह्या माझ्यापर्यंत पोहोचलेली आहेस आणि त्याद्वारे तुझ्यापर्यंत ते सगळं होतंय. आणि जसं तुझ्याद्वारे अजून बऱ्याच जणांना तुला ब्लेस करायचं आहे, तर ते काम होण्यासाठी तुला आधीपासूनच ते इंट्युशन्स मिळत आहेत आणि होईल छान.
हो.
मला असं दिसतंय की भविष्यामध्ये पण तुझ्याकडनं भरपूर काम होणार आहे अजून.
Thank you, thank you so much.
As a Reiki master, as a Reiki master म्हणून तुला भरपूर काम करायचं आहे. तर असं आहे हे आपलं सहस्त्रहार चक्र आणि हे असे अनुभव सगळ्यांना यायला लागतात आणि आपण बिलीव्ह पण करू शकत नाही, असे वेगळ्या प्रकारच्या अनुभूती सगळ्यांना यायला लागतात. तर अशी ही वैश्विक शक्ती आणि तिची जादू, आणि असे आहेत आपले 7 चक्र. आणि ह्या 7 चक्रांची जेव्हा जागृती होती तेव्हा एक वेगळीच आंतरिक ऊर्जा आपली जागृत होते आणि आपण वेगवेगळ्या आपल्याला गोष्टी कराव्याशा वाटतात. कोणाला ध्यानधारणा जास्त करावीशी वाटते, कोणी योग करतं, कोणी प्राणायाम करतात. तर नक्की तुम्ही जी गोष्ट करत असाल ती सातत्याने करा आणि मग बघा ही शक्ती तुम्हाला कशी भरभरून आशीर्वाद द्यायला लागते. फक्त give priority to your health. मी असं कधीच नाही म्हणणार की तुम्ही सतत फक्त रेकी घ्या. रेकी बरोबर तुम्हाला जोड द्यावी लागणार आहे बाकीच्या पंचतत्वांना सांभाळण्याची. मग रेकी तुम्हाला बूस्ट करते तुमचं पृथ्वी तत्व सांभाळण्यासाठी, मग तुमचं जलतत्व, अग्नितत्व, वायू आणि आकाशतत्व. तर नक्की आपल्या तत्वांची खूप काळजी घ्या, विचारपूर्वक अन्न ग्रहण करा. सतत मी सगळ्यांना सांगत राहणार आहे की सगळ्यांनी आपल्या शरीराची खूप काळजी घ्या आणि मग बघा खूप छान ही वैश्विक शक्ती तुमच्या हातातनं व्हायला लागते. तर ह्या चक्राविषयी कोणाला काही अजून आहे का शंका, कोणाला विचारायचं आहे का?
काही शंका नाही आहे ताई. एक विचारायचं होतं. आपल्या रेकीसाठी तामसिक अन्न तर चालत नाहीये ना बिलकुल?
हां, बोला ना सुजय.
काय म्हटले तुम्ही?
आपल्या रेकीसाठी तामसिक अन्न नाही चालत ना?
ॲक्च्युली तुम्हाला सांगू का, आता ही तुमची आवड आहे.
नाही नाही नाही, मी नाही खात, मला ते आवडही नाहीये. आणि फक्त मला एकाने विचारलं म्हणून विचारतोय.
कमी व्हायला लागतं आपलं जे क्रेव्हिंग असतं ना, कोणी जर खूप खात असतील ना तिखट वगैरे, तर आपोआपच आपले ती शक्ती असते, स्वयंभू शक्ती आहे वैश्विक शक्ती. आपण ना आपोआपच निगेटिव्ह फूडकडे कमी जातो, आपल्याला घ्यावेसे वाटत नाही आपल्याला.
हा. अच्छा, म्हणजे आपण कोणी जर एंटर करत असेल रेकीमध्ये तर त्याला आपण सांगायची गरज नाही पडणार.
हां, आपल्याला लक्षात येतं की अरे आपल्याला नाही खावंसं वाटतं ते, जेवढं आधी आपल्याला तिखट खूप खावंसं वाटतं तर आपोआपच ते क्रेव्हिंग कमी होऊन जातं आपल्याला, किंवा त्याला सबस्टिट्यूट आपल्याला मिळतं. जर आपण लाल तिखट खात असेल तर आपल्याला आपोआप वाटतं की अरे 2-3 मिरच्या टाकू आपण, कारण आपल्याला माहिती आहे की लाल तिखटापेक्षा हे बेनिफिशियल आहे, ग्रीन चिलीज म्हणजे हे हिरव्या मिरच्या. तर असं व्हायला लागतं आणि हळूहळू आपला तामसी आहार कमी होतो.
अजून एक सांगायचं होतं
हां,
झोपेबद्दल. म्हणजे काय झालं, एक 2 दिवस, 15-20 दिवसाखाली 2 दिवस झालं की 2 दिवस मला झोप खूप येत होती. मी चिडचिड करून झोपलो ताई. सकाळी त्यावेळेस जाग आल्यावर पण डोकं जड झालं. म्हणजे लेकरायला खेळायचं असतं रात्री गेल्यावर. मी 2 दिवस चिडचिड करून झोपलो. सकाळी जाग आल्यावर थोडं डोकं जड झालं. किंवा असं म्हणत होतं, असं म्हणा की उठल्यावर पण असं वाटत होतं की नाही अजून झोपायचंच आहे. आपण तिसऱ्या दिवशी काय केलं, मी बाबा किती वाजायचे तेवढे वाजू दे, आज खेळून झोपायचं लेकरासोबत, जे जे होईल ते होईल. तसं झोपलो. त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच उठलं तर एकदम फ्रेश वाटायला लागलं. आणि ते परत अजून ते ट्राय केलं, मग परत तेच झालं. मी म्हणलं आपण झोपतानाचे विचार जे आहेत ना ते बदलायला पाहिजे. भले तुम्ही 1 वाजता जरी झोपलात पण मन शांत असेल तर 4 वाजता 4:30 वाजता जाग येईल.
अगदी बरोबर आहे. झोपताना नेहमी वैश्विक शक्तीचे आभार मानूनच झोपायचे आणि वैश्विक शक्तीला म्हणायचं की खूप छान माझा आजचा दिवस छान गेला आहे, मी प्रत्येकाचे आभार मानतो, या शरीराचे आभार, आणि मग येणाऱ्या दिवसाचे पण मी आभार मानतो. आणि ह्या वैश्विक शक्तीला माझी मनापासून प्रार्थना की माझ्याद्वारे सगळ्यांचं चांगलं होऊ दे. आणि जेव्हा असं प्रार्थना म्हणून तुम्ही झोपता तर त्यावेळेस आपोआपच तुमची ब्रह्ममुहूर्ताला पण तुम्हाला जाग येते आणि चांगल्याच गोष्टी तुमच्याकडून व्हायला लागतात.
तर छान अनुभव सुजित तुमचा. तर मला वाटतं आता आपण सेशन इथे थांबवूया आणि पाहिजे तर अजून थोडी माहिती तुम्ही काढून ठेवा, जसं स्वातीने काढली, कीर्तीने काढली. चक्रांविषयी तुम्हाला अजून काही कुठे माहिती मिळाली तर नक्की बघा आणि ती माहिती मग आपण परत सेशन घेऊया एक 2-3 दिवसात आणि मग आपण परत चर्चा करूया. चला, सगळ्यांचे खूप आभार.
चालेल.
सगळ्यांना आजचा दिवस खूप छान जाऊ दे.
Thank you so much ma'am. Thank you. Thank you.
Thank you ma'am. Thank you.
Thank you everyone. Thank you.
Everyone.